राजकारणात आजचा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आज मराठी माणसाच्या अखंड शिवसेनेला एकोणसाठ वर्ष झाली आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लावलेलं रोपटं ते आज वटवृक्षात आहे. परंतु त्याचे दोन भाग झाले, एक शिंदे गट आणि मूळ शिवसेना उद्धव ठाकरेंची. आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार यात काही शंका राहिली नाही. आणि त्यात म्हणजे महत्त्वाची बातमी आज अशी आली आहे की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वर्धापन दिन जो सोहळा षण्मुखानंद हॉलमध्ये सायन येथे मुंबईत होणार आहे, तेथे राज ठाकरे यांची एंट्री होऊ शकते. नेमकं काय झालं आहे आणि कोणी सांगितलं आहे की एंट्री होऊ शकते हे आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या या कार्यक्रमाला येऊन राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणार अशी महत्त्वाची बातमी पत्रकार प्रसन्न जोशी यांनी फेसबुकवरून सांगितली आहे. त्यांनी काय लिहिलं आहे ते बघूया. आणि समजा आजच्या शिवसेना ठाकरे मेळाव्याला राज ठाकरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले दिसले तर राज्यात काय होईल? मोठा राजकीय राडाच होईल. आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र बघून मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक हे आनंदाने नाचू लागतील. आजच दिवाळी तीन ते चार महिन्यापूर्वीच राज्यात होईल, त्यावर राजकारणात काही अशक्य नाही असं म्हणत त्यांनी एक कमेंट केलेली आहे, ती आपण वाचूया. काहींनाही शक्यता अशक्य वाटते त्यांच्यासाठी जर फडणवीस आणि राज ठाकरे यांची गुप्त भेट होऊ शकते तर हा तर एक जाहीर कार्यक्रम आहे. दोघांनी एकमेकांना सूचक संकेत दिले आहेत. राज उपस्थित होणे म्हणजे शिवसेना प्रवेश नाही, ते एक सौजन्याचे प्रतीक ठरेल. शेवटी राजकारणात अशक्य काय आहे असं म्हणत प्रसन्न जोशी यांनी एक खळबळ उडवून दिलेली आहे. आणि ते राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या कार्यक्रमात येणार अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आजचा दिवस एकोणसाठ वर्षापूर्वी महत्त्वाचा होता आणि आजही राज ठाकरे आणि ठाकरे ब्रँड याविषयी सगळ्या महाराष्ट्रात उत्सुकता असताना ही बातमी आल्याने पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात दोघे एकत्र येऊन युती करून शिंदे गट जो की उद्धव ठाकरेंचा विरोधी गट आहे तो आणि भाजपाही आहे, त्यामुळे दोघांना दोन्ही बंधू एकत्र येऊन नेस्तनाबूत राजकारणातून करणार का आणि पुन्हा एकदा मुंबईवर भगवा झेंडा फडकवणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांनी शिवसेना ठाकरेंच्या मेळाव्याला आजच्या वर्धापन दिनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं का? आणि जर उपस्थित राहिले तर राज्यात पुन्हा एकदा एकच वादळी चर्चा होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.